साहेब, आमचा पत्रकारांकडून पण एक प्रश्न आहे की जो आपला रस्ता बनतोय तिथे वन विभाग म्हणजे फॉरेस्टचा एरिया जिथे येतोय तिथे आर सी सी होणार आहे की डांबरीकरणच होणार आहे?
सर, हो, आपण आरसीसी प्रस्तावित केलेला आहे याच्यामध्ये.
अच्छा.
पूर्ण रस्ताच आरसीसी घेतोय आपण. तेच मला आता वाड्याच्या आरोपीने बोलवलं तिथे, त्यांच्याकडे चाललोय, आपलं सहाय्यक वन संरक्षक आहेत ना.
सध्या जो रस्ता आता आपला खराब आहे, डांबरीकरण होईल ते होईल, पण आपला जो मटेरियल काढला जातो रस्त्याचा, जो डांबर काढली जाते म्हणजे जे खोदून, तर तो मटेरियलने आपण खड्डे का नाही बुजवत मग तात्पुरते आपण?
हां हो, मग त्यांनीच चालू केलं ना. परवा मिलिंग मशीन आलेली आहे आमची.
नाही, अजून बरेचशा ठिकाणी मातीच टाकली जाते.
नाही नाही, आता आपण मिलिंग मशीन मागवली आपण. तर एक गेल्या आठवड्यामध्ये आपण दाखवली तिथं चालू केलं बघा. म्हणजे जो आपण पुढला पॅच खोदणार आहोत ना, ज्याच्यामध्ये वरती एक चार इंचाचं डांबर मिळेल ना, ते सध्या आपण एक्सर्ट करून आपण इकडे टाकतोय सगळे.
कुडूस नाका हा खूप श म्हणजे बिझी शेड्यूल आहे, वर्दळ असते तिथे गाड्यांची, ट्रॅफिक जाम सतत होत असतोय.
सर
त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाला पण नेहमीच मोठा तैनात करून म्हणजे मेहनत घ्यावी लागत असते. ट्रॅफिकची समस्या खूप आहे.
बरोबर.
तर त्यासाठी तुम्ही काय प्रस्ताव केला आहे का ब्रिजचा किंवा पर्यायी रस्ता, सर्व्हिस रोड?
नाही नाही, आपण काय झालं की या टेंडरमध्ये आपण विचार केला होता, पण आपल्याला तेवढी अमाऊंट बसली नाही आपली त्याच्यामध्ये. तर आपण भविष्यामध्ये एक आपला वाड्याचा आहे नाक्यावरचा आणि एक कुडूसचा आहे, आपण ते प्रस्तावित करू आपण दोन्ही पण.
अनधिकृत बांधकाम किंवा जे फेरीवाले टपरीवाले त्यांना तरी हटवू शकता ना तुम्ही पी डब्ल्यू डी पोलीस प्रशासनाची मदत घेऊन?
नाही, आपण वीस वीस मीटर करतोय ना आपण. आता गटर आपण कसं आहे, कुडूस लाईन मध्ये आपली गटर वगैरे सगळे येणार आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्या गटरच्या आतमध्ये फेरीवाला येणारच नाही.
नाही, सध्या गटर जी आहे ती तरी तुम्ही मोकळी केली, तात्पुरतं रिलीफ होईल, कारण रस्त्याचं काम चालू आहे, ट्रॅफिक जाम होतोय आणि जनतेसोबत पोलिसांना पण त्रास होतोय.
नाही नाही, आपण नवीनच मागतो. येस, नाही नक्की, मग तेवढं असं तर आपण करून घेऊ ना.
ही व्यथा आम्ही पण बघतोय.
नाही नक्की नक्की सरांशी बोलतो मी त्या बाबतीत, काय असंच आम्ही ती मदत करतो. Yes, thank you. सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर. आता सध्या ते थोडी समस्या आहे की वाडा भिवंडी भिवंडी मनोर हा रस्ता जो आपला पूर्णपणे खराब झालेला आहे, त्यामुळे सदर रस्त्याकरता शासनाने आपल्याला मार्चच्या बजेटमध्ये एक हजार बेचाळीस कोटीची तरतूद केलेली आहे. त्या तरतुदीमधून आपण कामाचे टेंडर करून आपण पंधरा दहा दोन हजार चोवीसला कार्यान्वयन आदेश दिलेला आहे कामाचा. आणि आपण पाहत असाल की आपण पहिल्या फेजमध्ये वाडा ते आंबोली दरम्यान खूप खराब असलेले स्ट्रेचेस सिलेक्ट केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही आठ मीटर पूर्णपणे खोदाई करून सरफेस तयार करून ठेवलेला आहे. परंतु मध्यंतरी काही कारणामुळे आमचं काम थोडा एक महिना डिले झालं, म्हणजे काय थोडा आमचा क्रशर वगैरे सील झाला होता मध्यंतरी, तो कालच आमचा ओपन झालेला आहे. आणि आम्ही आता प्रियदर्शनीचे एकदम मोठं आमचं लेबर कॅम्प किंवा प्लॅन्ट हे सगळं एस्टॅब्लिश केलेलं आहे. आणि आपल्या प्रोजेक्टचा कम्प्लिशनचा कालावधी तीस महिन्याचा आहे, पण आपलं मोस्टली टार्गेट आहे की वाडा जो भिवंडी मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे आणि हेच पहिल्यांदा आपलं एक वर्षाच्या आत आपल्याला कंप्लीट करायचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे.
त्यानुसार आपलं कामही चालू आहे. पण शक्य तेवढ्या लवकर आपल्याला चांगला रस्ता देण्याची कार कारवाई पी डब्ल्यू डीकडून होऊन जाईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपण बऱ्याच वेळा भेट झालेले आहे, बऱ्याच वेळा मी आपल्या मिटिंगला पण आलेलो आहे. पण आता कसं आहे की कामाला आपल्याला वर्कआउट दिल्यामुळे आपल्याला काम शंभर टक्के होणार याची खात्री आहे. थोडेसे काही प्रॉब्लेम्स येतात, जसे आता ते सर बोलले की नवीन काय करायचं म्हणलं की जुनी लोक मध्ये येतात त्याच्या, तसं आम्हीही भोगलोय. म्हणजे आता दोन अडीच महिने आम्ही जो प्लॅन टाकतोय त्या ठिकाणी आम्हाला त्रास होतोय की कोणतरी येतो तो मध्येच रस्ता खोदतो, त्याला जायला जागा देत नाहीत. म्हणजे आम्ही सफर करतोय, नाही असं नाहीये, पण आमचंही चाललंय ते बोलून बोलून चाललंय. म्हणजे आम्हाला काल परवा आमचं सगळं फायनल झालं, त्याच्यामुळे प्लॅन पण आमचा एक एक आठ दहा दिवसात चालू होईल आणि आपलं काम एक दहा दिवसात चालू होऊन आम्ही मोठे मोठे स्ट्रेचेस एवढ्या करता घेतले की तीन तीन किलोमीटर रस्ता एकदम ॲट अ टाइम होऊन जाईल आणि जेणेकरून वाडा भिवंडी वन साईड आम्ही खोदतोय त्याच्याकरता की जेणेकरून आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर एका वेळेस पूर्ण करून त्या बाजूने कमीत कमी लाईट व्हेकल पावसाळ्यात सोडून जो काही खड्ड्यांची समस्या, जो काही त्रास आपण या पाच सहा वर्षामध्ये सगळ्यांनी हे केलेला आहे त्याच्याबद्दल तर आम्ही माफी मागायला पाहिजे आपल्या सर्वांची.
अच्छा,
पण ठीक आहे, आता आपलं काम चालू झालेलं आहे. एक दोन वर्षामध्ये आपल्याला चांगला दर्जा चांगला दर्जाचा रस्ता द्यायचं काम सार्वजनिक वाहतूक विभागाकडून होऊन जाईल एवढी मी आशा व्यक्त करतो. आणि मला थोडं पुढे जायचं आहे म्हणून मी आपली रजा घेतो.
एक दो सवाल है सर, दो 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 तीन क्वेश्चन है.
फॉरेस्ट ऑफिस आहे ना,
नहीं, एक तो क्वेश्चन ऐसा है कि यहाँ से जब जाएगा भिवंडी, भिवंडी में जो मुझे पता चला टेंडर खाली आनगांव तक है, आगे का क्या है? आगे वापस भिवंडी में जाम लगेगा कि क्या होने वाला है? एक क्वेश्चन.
शेलार तक है, शेलार का जो कंक्रीट रोड है ना वहां तक है अपना, वहां तक है.
हाँ, वहां तक है क्या पूरा? वहां तक डबल रोड होने वाला है.
वो थोड़ा फॉरेस्ट है अपना अनगांव, इसका विश्व भारती फाटा करके है, अनगांव के आगे जाएंगे हम लोग, वहां से सिंगल रोड है, लेकिन वो दस मीटर होने वाला है, सात मीटर है ना अभी, तो दस से बारह मीटर हो जाएगा वो.
हाँ, विश्व भारती फाटा मालूम है. अच्छा अच्छा, नहीं तो ये बॉटल नेक वहां बन जाएगा.
नहीं नहीं इतना नहीं होगा, लेकिन ज्यादा ट्रक्स अपना सब व्हीकल्स इधर से आता है, मनोर से या इधर से आता है.
नहीं नहीं, हमारे बॉम्बे से जो ट्रैफिक आ रहा है, नासिक बॉम्बे से, वो तो भिवंडी होकर रात को आता है.
हाँ नहीं, थोड़ा फ्री मिल जाएगा ना सर, थोड़ा सा क्या अपने इधर ज्यादा तकलीफ यहाँ पे है, रोड की फैसिलिटी अच्छी नहीं है.
एक दूसरा क्वेश्चन था जो बड़ौदा से जे एन पी टी जा रहा है, दिल्ली जे एन पी टी रोड ऊपर से क्रॉस हो रहा है अनगांव से, वो अनगांव में ड्रॉप नहीं दे रहे एन एच ए वाले.
यस यस बहुत फायदा नहीं है. सो <laughs> नहीं, डिमांड करेंगे ना सर, डिमांड करने में क्या जाता है.
नहीं तो आप लोग का मेन रोड दिक्कत है जा रहा है. नहीं, डिमांड कर रहे हैं, बहुत लेट हो गया अभी.
हाँ हाँ
अच्छा, अभी वो पालघर के जो आकुर्ली के यहाँ ड्रॉप आ रहा है,
वो इसका मनोर में आ रहा है, मनोर के बीच में.
नहीं नहीं, वज्रेश्वरी रोड पे आकुर्ली आता है, तो हमारे अंबाड़ी से चार किलोमीटर अंदर वो, वो ड्रॉप आने वाला है, तो वो ड्रॉप तक का पांच किलोमीटर का रोड ही डबल कर दो तो, क्योंकि नहीं तो सब लोग फिर वहीं से.
हाँ हाँ वो उधर आता है. अच्छा ओके, अच्छा वो पूरा नहीं, वो हैम में हुआ है, जो सिरसा अंबाड़ी रास्ता बोल रहे हैं ना, वो हैम में मंजूर है, अभी काम चालू है उसका.
हाँ, वो भी होएगा डबल, क्योंकि दस मीटर हो जाएगा, क्योंकि मोस्टली क्या होगा, जैसे वो हाईवे स्टार्ट होगा ना तो mostly सब ट्रक वो हाईवे पे चढ़ेंगे सीधा अपना पड़का को, और वो वहां पर वड़पे गांव पे ड्रॉप, सेकंड ड्रॉप आ रहा है वड़पे गांव पे, तो इसके लिए हम आपको इंटीमेशन कर रहे हैं कि भाई आपस में कोऑर्डिनेट करो ना एन एच से।
वो वो डबल नहीं तो कम से कम दस मीटर तो हो जाएगा, दस. Yes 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 वो छः सात किलोमीटर का पीस है अपना रोड पे. यस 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 highway पे. नहीं, वो नेशनल हाईवे हम स्टेट
अरे लेकिन कोऑर्डिनेट तो होना चाहिए ना यार, कहाँ उतर रहा है वही नहीं मालूम किसी को।
नहीं।
नहीं, ये बताओ, ये बरसात से पहले कितना काम हो जाए?
यस सर, कम से कम मेरा ये अंबाड़ी से वाड़ा तक एक साइड कंप्लीट करने का इरादा है सर। वाड़ा से अंबाड़ी तक ये बीस किलोमीटर की स्ट्रेच है ना पूरा।
अब एक साइड
तुम्ही जो सांगितला
वाड़ा से वाड़ी सिर्फ।
एक साइड
क्या होगा सर, अभी दो तीन महीने हमारे इसमें सब बड़ा कंपनी, बड़ा ये प्लांट वगैरह लगाने में देर लगते हैं सर। बड़ा काम है, आठ सौ करोड़ का काम है पूरा ये, और पूरा सीसी रोड है अपना, पूरा सीसी रोड है।
तो हमारा रिक्वेस्ट ये है कि जो ये साइड आप बोल रहे हैं, एक साइड आपने पूरा स्ट्रेच उसको ठीक कर दो ना, ये तो थोड़ा भी रिपेयर नहीं कर रहे।
यस, नहीं नहीं, वो बोल देता हूँ हमारे प्रोजेक्ट मैनेजर मेरे को।
अरे कितने बार बोला है, वो एक जो एक साइड का रोड है उसकी तो पूरी वाट लगी पड़ी है।
आपके आपके बड़े बॉस जो जो वहां बैठते हैं, आपके जो सबसे सीनियर आपके पीडब्ल्यूडी मिनिस्टर क्या चौहान साहब थे,
हाँ हाँ हाँ, यस सर,
हाँ
और उनके जो चीफ इंजीनियर वो बलाड़ स्टेट में,
कोकण कोकण हाँ
राजभोग सर
हाँ राजभोग, हाँ राजभोग जो
राजभर।
मिले थे
सबको जाके सबको मिलके आए।
नहीं, आगे रिपेअर कर देतो सर, एक्झिस्टिंग लेन आहे ना हो.
ऍटलिस्ट मोटरेबल झाला
सर, आम्ही आता काय चालू केलं, एक्झिस्टिंग रोडचं
क्या?
कि आपकी भी जीप हर महीने जाती है बरस में।
डांबराचं मटेरियल आहे ना, ते मिलिंग करून काढतोय आम्ही आणि इकडं अं, समोरच्या बाजूला टाकून घेतोय. आपला रोलर आहे, ग्रेडर आहे, वॉटर टँकर आहे. आपण हा मशिनरी आपण सगळ्या मेंटेन करतोय आपण, तर ते मी करून घेतो सर तेवढं.
ते खूपच खड्डे आहेत. ऍटलिस्ट तेवढा मोटरेबल झाला तर ते रिलीफ होईल.
नाही नाही, करून घेतो. नक्की नक्की.